नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला अनिकेत इकडे म्हणतो, काय आहात रे तुम्ही लोक, असं म्हणून स्वीटीच्या हातातून ते सहीचे पेपर्स घेतो. तर सगळेजण त्याच्याकडे बघत असतात, कारण त्याने एकदम असं का म्हटलं म्हणून. तर इकडे अनिकेत सांगतो, म्हणजे मी पेपर दिले आणि तुम्ही मला विचारलं पण नाही याच्यात काय लिहिलं आहे काय, लगेच सह्या करायला लागलेत, पण तुम्हाला ना फसवणं फार सोपं आहे. तर आई म्हणतात, अहो अनिकेत राव, तुम्ही फसवणार आहात का आता आम्हाला? तर लगेच इकडे अनिकेत म्हणतो, आता मकरंद फसवेल असं वाटलं होतं का तुम्हाला? आणि मग सगळ्यांना वास्तवाची जाणीव होते बरं का प्रेक्षकांनो, रिॲलिटी चेक मिळतो म्हणतात ना, तसं झालं आहे. अगदी स्वीटीचं तोंड पडतं, पण लगेच अनिकेत सांभाळून घेतो आणि म्हणतो, सो सॉरी सॉरी, म्हणजे मला असं स्पष्ट करण्यासाठी जस्ट एक एक्झाम्पल द्यावं लागलं होतं म्हणून मी असं म्हटलं तुम्हाला, असं तो सांगतो. बरं आता तुम्ही तिघं हे पूर्णपणे ॲग्रीमेंट वाचा, कारण स्वीटी आधी तू वाच, कारण तू पहिली सही तू करणार आहेस, असं अनिकेत तिथे स्वीटीला सांगतो. तर स्वीटी ते ॲग्रीमेंट वाचते बरं का, जे काही लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये ते सगळं ती इथे वाचतीये. प्रेक्षकांनो, काय लिहिलेलं असेल ते आता आपल्याला कळेलच. स्वीटीचं वाचून झाल्यानंतर इकडे स्वीटी आईंकडे ते देते ॲग्रीमेंट वाचायला. आई आईसुद्धा ते ॲग्रीमेंट वाचतात आणि मग समीरकडे ॲग्रीमेंट दिलं जातं. अशा पद्धतीनं तिघांचं मिळून हे ॲग्रीमेंटचं वाचन चालू आहे. आणि मग त्याच्यानंतर काय व्यवस्थित आहे ना असं अनिकेत विचारतो, काय पार्टनरशिप ॲग्रीमेंट? तर समीर म्हणतो, हो हो एकदम व्यवस्थित आहे. मग बघत काय बसली स्वीटी, चल चल सही कर, शुभस्य शीघ्रम काय. तर त्याच्यानंतर स्वीटी विचारते म्हणजे, तर अनिकेत म्हणतो तू सही कर आधी, असं म्हणून सांगतो, ते नंतर सांगतो. तर स्वीटी आता पहिल्यांदा सही करते प्रेक्षकांनो, स्वीटीने सही केलेली आहे ॲग्रीमेंटवर. मग प्रेक्षकांनो समीरनं सुद्धा तिथे सही केलेली आहे आपल्या. आणि आता प्रेक्षकांनो नंबर येतोय आईचा. प्रेक्षकांनो आई सही करतील का किंवा एकट्या सही करतील का बघूया. प्रेक्षकांनो आईंच्या हातामध्ये पेन आल्यानंतर आई दोन मिनटं असं पेनाकडे बघतात, तर अनिकेत आईंकडे बघतोय की नेमकं हे काय चाललंय ते. आई दोन मिनटं गप्पच अशा उभ्या राहतात शांत असं, आणि त्यांना असं की पेन ते असं हलवत असतात नुसतं. आणि स समीर हाक मारतो आई असं म्हणून, आई तू एकटी नाही आहेस, आम्ही आहोत तुझ्याबरोबर, असं तो धीर देतो समीर आईला. पण आई आपल्याच विचारात आहेत. स्वीटी होय म्हणून मान डोलावते. तर प्रेक्षकांनो आई समीर आणि स्वीटीकडे बघून म्हणतात की तुम्ही आहातच रे माझ्याबरोबर असं म्हणून, पण काही जुन्या खोडी आहेत त्या त्या काही केल्या जात नाहीत असं म्हणतात. मग अनिकेत त्यांच्याकडे असं बघायला लागतो. आई म्हणतात, समीर जेव्हा हॉस्पिटलमध्ये होता ना फक्त तेव्हाच मी सही केली होती कागदांवरती असं सांगतात त्या, आणि ते माझ्यासाठी किती कठीण होतं ना हे फक्त माझं मलाच माहिती आहे. मी सही करीन फक्त हे माझ्याबरोबर उभे असतील, माझ्यासोबत असतील तरच, असं आई म्हणतात. इकडे प्रेक्षकांनो बाबा आईंच्या बरोबर सही करण्यासाठी तरी तयार होतील का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग आई आपल्या मनाशी काहीतरी ठरवतात आणि मग तिथून उठून निघून जातात. प्रेक्षकांनो यावेळी तरी बाबा तयार होतील असं वाटतंय का? बघूया बाबांना आई कसं समजावतात ते. आता बाबांच्या जवळ आई आलेले आहेत, आई बाबांना हाक मारतात.
अहो अहो जरा बाहेर येता का प्लीज असं विचारतात आई. मग बाबा विचारतात बाहेर? मग आई म्हणतात मला ना त्या पेपर्सवरती सही करायची आहे. तर बाबा विचारतात कसले पेपर्स? तर लगेच आई सांगतात आपले अनिकेत राव आहेत ना ते ते ॲग्रीमेंट घेऊन आलेत. तर बाबा विचारतात ॲग्रीमेंट? कसलं ॲग्रीमेंट? तर आई पुढे सांगतात म्हणजे आपला बिझनेस सुरू होणार आहे ना आता, तर मी, समीर आणि स्वीटी आम्ही तिघंही त्याच्यामध्ये पार्टनर्स असणार आहोत आणि त्याच्यासाठी त्यांनी पार्टनरशिप डीड तयार केलं आहे, त्याचा करार तयार केला आहे, त्याचं ॲग्रीमेंट तयार केलं आहे अनिकेत रावांनी आणि त्या स सगळ्यांनी सही केली आहे, स्वीटीने केली आहे, समीरने केली आहे, फक्त माझी सही राहिलेली आहे असं आई सांगतात बाबांना. तर प्रेक्षकांना बाबा एकदम म्हणतात कर की सही असं म्हणून. तर आई म्हणतात बाबांना की तुम्हाला माहिती आहे ना की तुम्ही माझ्या शेजारी सही उभे असल्याशिवाय मी सही नाही करू शकत, चला ना बाहेर असं आई म्हणतात. तर लगेच बाबा विचारतात आईंना का एवढ्या मोठ्या बिझनेसचा घाट घालता येतो तर साधी सही करता येत नाही का असं विचारतात. आणि आई बघा कसे बघायला लागल्यात बाबांकडे. आई म्हणतात बाबांना तुम्हाला माहिती आहे की तुम्ही माझ्या बाजूला उभे असल्याशिवाय मला सही करता येत नाही, तरीसुद्धा तुम्ही असं का करताय? तर आई चला ना बाहेर असं म्हणत असतात. तर बाबा म्हणतात नाही मी नाही येणार तुझ्याबरोबर सही करायला असं म्हणून स्पष्टपणे सांगतात. तुला जर सही करायची असेल तर तुला एकटीलाच ती करावी लागेल असं बाबांनी सांगितलं आता आईंना. आणि आई आता एकदम म्हणतात नाही येणार तुम्ही असं म्हणून. आणि बाबा परत आपलं पुस्तक वाचायला लागतात. तर त्याच्यानंतर बाबा नाही म्हणून परत स्पष्टपणे सांगतात. आई म्हणतात परत अहो आपला बिझनेस असं म्हणून. तर बाबा म्हणतात आपला नाही तुझा, तू करतोयस, तू करतेस हा बिझनेस मुलांच्या नादी लागून, एक दिवस तोंडावर आपटशील ना तेव्हा कळेल तुला असं म्हणतात ते आईंना. आई म्हणत असतात हे बघा तुम्हाला तो बिझनेस पटत नाही तो मान्य आहे, पण त्याच्याबद्दल असं वाईट साईड तरी बोलू नका ना असं म्हणून म्हणतात. नीट बोलू शकता ना तुम्ही असं विचारतात बाबांना. तर बाबा म्हणतात नाही मी काही शाप देत नाही आहे, जे अटळ आहे ना तेच सांगतोय तुम्हाला, कारण तुझ्या डोक्यात न जाणो कसलं पडदा आहे, आताच्या गोष्टी तुला दिसेनाशाच झालेल्या आहेत तुझ्या डोळ्यांच्या पडद्यामुळे त्या असं म्हणून बाबा बोलतात. तर आई म्हणतात ठीक आहे, त्या बिझनेसचं जे काही भविष्य असेल ना ते होईल, तुम्हीही बघालच. तर बाबा म्हणतात हो बघीनच मी असं म्हणून, आयुष्यात खूप काही बघितलंय हेही बघेन असं सांगतात लगेच. आई म्हणतात आजवर जे काही केले तुम्ही त्यात सगळ्यात मी तुमची साथ दिलेली आहे, पण तुम्ही माझी साथ नाही देऊ शकत असं विचारतात आई बाबांना. तर बाबा तोंड असं म्हणतात आणि म्हणतात नाही देऊ शकत मी तुझी साथ असं एकदा म्हणतात, कारण मला दिसतंय तुझं कपाळ मोक्ष होतोय ते, आणि तरीसुद्धा मी तुला आणखीन पुढे ढकलू शकत नाही असं स्पष्ट शब्दात सांगतात. मला वाटलं होतं की माझ्या अबोल्याने तुझ्या कदाचित लक्षात येईल की असे काही असल्याशिवाय मी विरोध करणार नाही असं म्हणून, पण तुला ऐकायचंच नाही आहे, करा, पण तुम्ही हे जे काही आरंभलं आहे ना पण हे मला मान्य नाही असं बाबांनी परत एकदा सांगितलं. आणि म्हणतात आणि आपल्याला एखादी जर का गोष्ट मान्य नसेल तरी ती आपण स्वीकारायची असते असं तू सकाळीच धडा दिलायस ना, तू सकाळीच सांगितलंयस, तर घे मी स्वीकारतोय की तू माझं न ऐकता हा बिझनेस करणार.
तुझा निर्णय मी बदलू शकलो नाही असं बाबा म्हणतात परत एकदा आणि तोंड वाकडं करतात. तर आई म्हणत असतात बाबांना, जरा शांतपणे ऐकाल का माझं? तर बाबा म्हणतात नाही, मला कुणाचंच काहीही ऐकायचं नाही आहे. मी फार स्पष्टपणे सांगतोय, मला तुझा हा व्यवसाय मान्य नाही, म्हणून या बाबतीत माझी तुला कुठलीही मदत मिळणार नाही, अगदी सही करत असताना सुद्धा. आणि शुभा, हे तुला स्वीकारावंच लागेल असं बाबा सांगताय तिकडे आईंना. तर आई बघा कशा बघतायत बाबांकडे, बिचाऱ्या हर्ट झाल्यात, पण असो बघू. तर प्रेक्षकांनो, आई आता अशी मान खाली घालून निराश उदास असं बाहेर येत आहेत. त्या एकदा अनिकेतकडे, समीरकडे, स्वीटीकडे असं बघतायत आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो सगळे त्यांच्याकडे बघतायत आणि बाबा आई एकदम सांगतात की हे नाही म्हणाले तसं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो इकडे समीर बघा कसा परत उदास झालाय. आई पुढे म्हणतात, या सगळ्या बिझनेसमध्ये हे माझ्याबरोबर नसतील हे वास्तव मी स्वीकारावं अशी त्यांची इच्छा आहे असं आई सांगतात. आणि मग स्वीटी आणि सगळे अनिकेत परत आईंकडे बघतात. अनिकेत म्हणतो की हरकत नाही आई, तुम्ही हवं तर नंतर करा मग सही असं म्हणून सांगतात. आणि मग त्याच्यानंतर समीरला पण ते पटतंय, पण आई आपले डोळे पुसून खंबीरपणे उभ्या राहतात आणि म्हणतात नाही अनिकेतराव, मला सही करावीच लागेल असं म्हणतात. मग अनिकेत आपली बॅगमधली फाईल वगैरे काढून देतो. आई तो कागद जे काही पेपर्स आहेत ते अशा हातामध्ये घेतात, समीर पेन देतो आणि आपलं मन घट्ट करून आई इकडे सही करत असतात. तरी पण त्यांचा हात असा म्हणजे त्रास होतोय त्यांना सही करताना. तर एका बाजूने स्वीटी त्यांच्या खांद्यावर हात ठेवते, तर एका बाजूने समीर सांगतो आणि अनिकेत समोरनं हे स आईंचा जो काही त्रास आहे तो असा बघत असतो. पण जेव्हा समीर आणि स्वीटी दोघेजण आईंच्या बाजूने उभे राहत आहेत तिकडे, तेव्हा मात्र आई आपली हिंमत करतायत, दोघांकडे बघतायत आशेने आणि मग त्या पेपर्सवर जे काही आहे ते सही करतायत. अशा पद्धतीनं बी सी सीचं ॲग्रीमेंट पेपर समीर, स्वीटी आणि आईंनी साही सही केलेली आहे. चला फायनली बिझनेस सुरुवात होणार असं म्हणायला हरकत नाही. सही करून झाल्यानंतर समीर आशेनं आणि उत्साहानं असं आईंकडे बघतोय, चांगली स्माईल करतोय. तर प्रेक्षकांना बघूया इकडे सीमाच्या डोक्यामध्ये काय विचार चालू आहे ते. सीमाला झोप लागत नाही आहे, ती एकदम उठती आणि मग त्याच्यानंतर समीरकडे बघते, विचार करते ती आणि मनातच आपल्या म्हणते, मी एवढं सगळं केलं तरी त्याचा काहीच फायदा झालेला नाही आहे. याची नोकरी मी रद्द केली तर हे बिझनेसचं नवीन खूळ याच्या डोक्यात शिरलं असं म्हणते ती. आणि तिच्या डोक्यातले मनातले विचार बघा प्रेक्षकांनो कसे आहेत. याने पैसे मागितले तर मी सगळे पैसे खर्च करून टाकले, नवीन गाडी घेऊन आले तरी याला पैसे मिळालेच असं ते विचार करते. लगेच ऑर्डर देखील मिळाली पहिली आणि मग देवाने माझ्या विरोधातच सगळं करायचं ठरवलेलं दिसतंय असं म्हणते. आता त्यांचा बिझनेस सुरू झाला तर ती मिसेस नारडा मला जाब विचारणार, मला म्हणाली होती की यांचा बिझनेस सुरू होता कामा नाही असं म्हणून. काय करू आता हा प्रश्न सीमाला पडला आहे. काय करू सीमा, काय करू सीमा असं ती विचार करते आणि म्हणते आत्ता जाऊन त्यांच्या सगळ्या सामानाची वाट लावली तर म्हणजे काय होईल, उद्याची ऑर्डर ते पूर्णच करू शकणार नाहीत आणि ते पहिल्या ऑर्डरलाच आपटतील, मग बी सी सी त्यांना ना गुंडाळावीच लागेल. हां असंच करते असं म्हणून सीमाच्या डोक्यात खुनशी कल्पना आली आहे की ती सगळं जाऊन सामान इकडे त्यांचं पहिलं जे काही ऑर्डरचं सामान आहे ते सगळं इथे नाश करणार आहे. बघूया पुढे काय होतंय ते. स्वतःसाठी जो खड्डा खणतोय त्याच्यातच आपण पडतो हे या म्हणीचा प्रत्यय सीमाला येणार आहे. प्रेक्षकांनो, सीमा हळूच घराचं दार उघडते, हळूहळू दबक्या पावलांनी अगदी हळूहळू तिने त्या पंप हाऊसकडे जिथे यांनी केटरिंगचं सामान ठेवलं आहे, जिथे त्यांनी केटरिंग सुरू करणार आहेत तिथे ती येते हळूहळू. आणि बघा प्रेक्षकांनो, गेट बीट असं अगदी नाजूक आवाजात उघडते आणि आता पुढे मजा कशी होते बघा. जेव्हा सीमा पुढे जाणार तेवढ्यात ती पडते खाली आणि चोर चोर असं म्हणून शमिकांना तिच्या तोंडावर उशी ठेवते आणि ह्या दोघींचा आवाज ऐकून स्वीटी तिकडे येते. आणि मग प्रेक्षकांनो, सीमा वहिनी तू असं इकडे शमिका म्हणते आणि मग भाभी तुम्ही असं म्हणून स्वीटी विचारते. तर लगेच सीमा म्हणते ते मी अगं ते मला काय माहीत तू इथे झोपली आहेस. तर शमिका म्हणते आपलं एवढं सामान इथे आहे म्हणून मीच दादाला म्हटलं की मी इथे झोपते असं म्हणून. आणि मग सीमा बघा कशी बघते. तर श शमिका तिला सांगते असंही मला कॅम्पिंगसारखं राहायला आवडतं असं म्हणून. तर स्वीटी पण म्हणते हां मैंने कहा था उसे की मैं तुम्हारे साथ सोती हूँ लेकिन इसके मना कर दिया. आणि मग त्याच्यानंतर सीमा बघा कशी बघते. तोपर्यंत शमिका म्हणते स्वीटीला अगं बाई ते सोड गं, पण सीमा वहिनी तू आता इथे यावेळेला इथे काय करतेस असा प्रश्न विचारल्यानंतर आता सीमाच्या तोंडाकडे स्वीटी आणि सगळे बघतायत. तर आता सीमाला उत्तर देणं काय कळत नाहीये. तर तिचं कसं चाललंय बघा. ती आधी तत तत पप्पा करते आणि मग म्हणते मला आवाज आला, सो वाटलं की मला वाटलं की चोर आले असतील, तुमचं सामान उगीच चोरीला द्यायचं म्हणून आले बघायला. तर स्वीटी म्हणते आपको यहाँ की आवाज़ इतनी दूर आपके रूम में आई. तर सी सीमा लगेच म्हणते की हो आला मला आवाज. तर लगेच स्वीटी म्हणते की आपके कान तो बहुत तेज है सीमा भाभी असं म्हणून. आणि मग सीमा तिथनं उठायचा प्रयत्न करत असते प्रेक्षकांनो, पण तिला उठता येत नाही आहे. सीमा म्हणते तुम्हाला काय वाटलं मी खोटं बोलते का असं आणि म्हणते. आणि मग प्रेक्षकांनो सीमाचा पाय लचकलाय बघा तिथे. तर फायनली दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली. छान गणपती बाप्पाच्या फोटोला हार वगैरे घातलेला आहे. स्वीटी विचारते आई गॅस चालू करायचा आहे का? तर आई म्हणतात नाही नाही नको थांब असं म्हणून, आधी आपल्याला नारळ वाढवायचा आहे. तर शमिका विचारते वाढवायचा आहे म्हणजे? तर समीर सांगतो वाढवायचा आहे म्हणजे फोडायचा आहे. तर इकडे आई छान असं स्वस्तिक वगैरे काढतात, इथे खाली बसून पूजा करतात मस्तपैकी. आणि मग त्याच्यानंतर आता नारळ वाढवायची जबाबदारी ही अनिकेतकडे दिली जाते. समीरला समीर अनिकेतला म्हणतो की अनिकेतराव तुम्हीच वाढवा, तुम्ही आमचे पहिले इन्व्हेस्टर आहात, तर तुमच्या हातून होऊ द्या श्री गणेशा आणि नारळ तुम्हीच वाढवला पाहिजे असं समीर सांगतो अनिकेतला. आणि आता बघूया प्रेक्षकांनो पुढे काय काय होणार आणि कसा बिझनेस चालू होणार आहे ते. मस्तपैकी अशी गॅसची पूजा वगैरे केलेली आहे, हार फुलं घातलेली आहे, तिकडे हळदी कुंकू वाहतात. आणि मग त्याच्यानंतर अनिकेत आधी नाही नाही म्हणत असतो, पण तेवढ्यात स्वीटी म्हणते की अनिकेत जीजू तुम्हीच वाढवा. आणि मग त्याच्यानंतर इकडे स्वीटी म्हणते की एका फटक्यामध्ये नारळ वाढवला पाहिजे असं म्हणून. तर लगेच अनिकेत म्हणतो नाही ही आमची म्हणजे परीक्षाच आहे ही माझी असं म्हणून. तर अहो मान आपल्या पहिले इन्व्हेस्टर्सचाच आहे असं म्हणून अनिकेत इन्सिस्ट करतो. आणि मग त्याच्यानंतर अनिकेतराव होऊ दे तुमच्या शुभास्ते काम असं म्हणून सगळ्यांनी आता अनिकेतच्या हातामध्ये नारळ दिलेला आहे वाढवायला.
आणि कौतुकाने बघतायत सगळे. अनिकेत पण लगेच स्वतःला प्राऊड फील करतोय असा की म्हणजे त्याच्या हातून नारळ वाढवतायत. तर पहिल्या फटक्यात नारळ वाढवून झालेलं आहे बरं का प्रेक्षकांनो. शमिका तिथे सगळं छान एन्जॉय करते, छान बघते ती, छान शूट वगैरे करते मध्ये मध्ये. तर अशा पद्धतीने नारळ वाढवून कामाला सुरुवात करायची आहे. दूध तिथे उकळत ठेवलेलं आहे, म्हणजे प्रथा असते ना ती पहिल्या जे काही करतो तेव्हा दूध उबालकर दूध उबालतात, म्हणजे दूध उतू जाऊ देतात. तर तशा पद्धतीने ते दूध ठेवलेलं आहे. आणि तोपर्यंत शमिका इकडे म्हणते आहे, मावशी एक मिनिट, तुझी मैत्रीण पण आली. मग आई विचारतात सुमन आली आहे का? तर त्याच्यानंतर शमिका म्हणते नाही गं मावशी, थांब जरा मी बोलवते तिला असं म्हणते. आणि ना शमिका काय करते बघा प्रेक्षकांनो, शमिका ना गॅलेक्सीला घेऊन आली आहे बरं का ती आपल्याजवळ, आणि ती गॅलेक्सी चालू करते तिथे. आणि मग आई कौतुकाने बघतात आणि म्हणतात अगो बाई तू गॅलेक्सीला घेऊन आलीस, हिला आणलीस होय तू, हिच्याशिवाय ना माझा स्वयंपाक पूर्ण होणं शक्यच नाही असं म्हणते, फार चांगलं केलंयस तू. आणि मग गॅलेक्सीसुद्धा लगेच म्हणते की कॉंग्रॅच्युलेशन्स ऑन your Naveen venture Shubha असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर बघा हिची अक्कल असं आई म्हणतात, तर सगळे हसतात बरं काही ते. आई म्हणतात thank you Galaxy असं म्हणून. तर सगळा मूड चांगला चांगला फ्रेश झाला आहे. तिकडे दूध पण उतू जातं आहे. आणि अशा पद्धतीनं की बी सी सी म्हणजेच बोरथळ केटरिंग कंपनीची सुरुवात झालेली आहे बरं का प्रेक्षकांनो. आणि आता पहिली ऑर्डर पूर्ण करणार आहेत, बघूया कशी ऑर्डर पूर्ण होते ते. तुम्ही त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, कारण येणारे जे काही ट्विस्ट आहेत ते आपल्याला हळूहळू कळतील. बी सी सी कशी चालते, सीमा अजून काय विघ्न आणते ते बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. बघूया पुढे काय होतंय ते. तर इकडे आई आता छान पेढे वगैरे घेऊन आल्या आहेत, बाबांना ते पेढे देत आहेत आणि म्हणतात अहो हे घ्या पेढा घ्या. तर बाबा बघत राहतात. आई असं काय म्हण आई म्हणतात असं काय करताय, मी तुम्हाला काहीही करायला सांगत नाही, मी फक्त तुम्हाला पेढा घ्यायला सांगते, तोंड गोड करू शकता ना तुम्ही असं म्हणून घ्या ना प्लीज, अगदी रिक्वेस्ट करतात. आणि मग त्याच्यानंतर बाबा तो पेढा घेतात बरं का. आणि तिकडनं सीमा लंगडत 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 उतरते. आई म्हणतात एकदम सीमाकडे बघून, काय गं सीमा काय झालं, तू अशी लंगडतेस का? तर सीमा म्हणते की नाही आई काय नाही, जरासा पाय लचकलाय माझा. आई विचारतात सीमाला, अगं तू कुठे धडपडलीस असं म्हणून. तर सीमा तोंड वाकडं करते. आई विचारतात सुजलाय का पाय तुझा, काही लावलंस का पायाला? तर सीमा म्हणते हो लावलंय. तर आई म्हणतात अगं सांभाळून बघून चालावं जरासं बाळा असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर घे पेढा घे असं म्हणून आईने पेढा दिलाय. तर सीमा बघत असते. तर आई म्हणतात तोंड गोड कर, आमच्या बोरथळ केटरिंग कंपनीचं काम सुरू झालं आहे असं सांगतात बरं का सीमाला. तर सीमा बघा कशी शॉक होऊन बघते असं तोंड वाकडं करून. तर आई म्हणतात का गं अशी ग म्हणजे नाव ऐकल्याबरोबर अशी चमकलीस का तू? तर सीमा म्हणते नाही नाही काही नाही, ते अगं म्हणजे असं असंच असं सावरते. तर आई तिच्याकडे बघत असतात आणि मग म्हणतात आई तिला काय गं माझं अभिनंदन नाही करणार का लगेच? तर सीमा म्हणते हो हो अभिनंदन आई तुमचं असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर ना बाबा पण लगेच मान डोलावतात. सीमा म्हणते आई मी निघते, ऑफिसला जायला उशीर होतोय. तर आई सांगतात जरा सांभाळून जा, जपून जा, म्हणजे अगदी किती काळजी आहे बघा सीमाची. तर सीमा लंगडत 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 जाते बरं का, म्हणजे कशी स्वतः दुसऱ्यांसाठी खड्डा खणायला गेली होती आणि त्याच्यामध्ये स्वतःच पडली. असंच व्हायला पाहिजे या सीमाच्या बाबतीत. तोपर्यंत आई म्हणतात अरे चही मीतू कुठे गेली, मीतू मीतू ए मीतू हाका मारतात. तर आता मिताली बघा तोंड कसलं घेऊन आले घाण करून, सकाळ सकाळी अगदी तोंड पाडूनच आली एकदम. आणि मग त्याच्यानंतर आई तिच्याकडे बघून म्हणतात काय गं मीतू काय झालं असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आई विचारतात सकाळ सकाळी तू चेहरा असा का केला आहेस, तर आई ते जाऊ दे नाही काही नाही असं म्हणून मिताली लगेच विषय टाळते. आणि आई मनातल्या मनात म्हणतात मला माहिती आहे मी आई मिताली की तुझे पाच लाख रुपये गेलेत म्हणून तुला दुःख होतं आहे, पण तुला हे माहितीच नाही आहे की तेच पैसे अनिकेत रावांनी आम्हाला बी सी सी सुरू करण्यासाठी दिलेत आणि तुझे हे पैसे ना लवकरात लवकर मी नक्की प्रयत् परत करीन, हे प्रॉमिस आहे तुला, आणि ही गोष्ट तुझ्यापासून लपवल्याबद्दल सॉरी असं ती तोंड आई मनातल्या मनात बोलत असतात. तर त्याच्यानंतर मिताली म्हणते आई अगं काय का बोलवलंयस तू मला असं विचारते, काय काम आहे. तर आई म्हणतात अगं हे घे तोंड गोड कर असं म्हणून लगेच मितालीला पेढा देतात. तर मिताली तोंड वाकडंच करते. आई विचारतात असं काय करतेस तू, अगं आपली केटरिंग कंपनी आजपासून सुरू झाली असं म्हणून आपण पहिली ऑर्डर पूर्ण करतोय घे असं म्हणून म्हणजे आग्रह करत असतात. तर मिताली म्हणते आपली, मी कुठे या सगळ्यात असं तोंड वाकडं करून बोलते. तर आई म्हणतात मी तू तू माझी मुलगी आहेस की नाही, ज्यात मी आहे त्यात तू आहेस, घे. तर मिताली म्हणते मला नको, माझं डाएट आहे. तर आई म्हणतात माहिती आहे तुझं डाएट काय आहे ते मला, एका पेढ्याने काय होत नाही, घे म्हणते ना धर. तर मग त्याच्यानंतर मिताली पण लगेच असं नाही नाही करत घेते, पेढा खाते आणि म्हणते आणि बघ मी तू सकाळी सकाळी असा चेहरा पाडून बसू नये गं बाळा, म्हणजे बघ जे झालं ते झालं, झालं ते संपलं, त्याच्यासाठी रडत बसण्यापेक्षा ना पुढे जायचं असं आई सांगतात मितालीला. तर मिताली येते मी असं म्हणते आणि तिकडनं निघून जाते. प्रेक्षकांनो आता बघूया मितालीचे पाच लाख रुपये ह्यांच्याकडे गुंतलेत हे कळल्यावर मिताली काय आकांड तांडव करणार आहे आणि कसं होणार आहे बघत राहूया. तर प्रेक्षकांनो फायनली बी सी सीची जी पहिली ऑर्डर आहे ती ऑर्डर पूर्ण करण्याचं काम इथे चालू आहे. समीर इकडे आईंना मसाला घालताना अडवत असतो. तर आई म्हणतात शा अगं थांब, अरे थांब, मीच तुला शिकवलं असं म्हणून सांगतात आणि जरासं जोक वगैरे होतो इथे. शमिका सगळ्याचे शूट घेते, फोटो काढते आणि अशा पद्धतीने समीर आता आईंचा नमस्कार करतो आणि स यशस्वी असं म्हणतात आणि परत सगळं ठीक होणार आहे का असं विचारतात. तर त्याच्यानंतर समीर म्हणतो सगळं व्यवस्थित होणार आहे, आपण म्हणजे काळजी करू नकोस, आपण वेळेत ऑर्डर पूर्ण करणार आहोत. तोपर्यंत समीरचा फोन वाजतोय, तो फोन घेतो आणि म्हणतो कर्णिक साहेबांचाच फोन आला आहे. तर फोनवर बोलतो हा साहेब बोला, हो हो हो, नाही नाही हे काय मी आता म्हणजे पुढच्या पंचवीस मिनिटामध्ये ऑर्डर तिथे असणार आहे, अहो मी स्वतः घेऊन येणार आहे असं म्हणून तो सांगतो. आणि मग त्याच्यानंतर नाही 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 काही काळजी करू नका, आहे मी आहे असं म्हणून समीर सांगतो फोनवर. आणि मग त्याच्यानंतर आई विचारतात काय म्हणाले ते, तर समीर सांगतोय काय नाही, ते म्हणत होते की जो कोणी ऑर्डर घेऊन येणार आहे त्याला सांगा की रस्ता खणलाय, मागच्या बाजूने या वगैरे. तर समीर म्हणतो की मी स्वतःच येणार आहे. तर आई विचारतात तुला माहिती आहे ना दुसरा रस्ता, तर समीर म्हणतो हो मला सगळं माहिती आहे, बरं मी येऊ का असं म्हणून विचारतो. तर त्याच्यानंतर स्वीटी विचारते समीर दादा मी येऊ का तुमच्याबरोबर, तर समीर म्हणतो अगं कशाला, मी आहे ना, मी करतो मॅनेज. तर समीरला आई थांबवतात आणि म्हणतात स्वीटीला जात जायला सांगतात आणि देवाजवळची उदी घेऊन यायला सांगतात. आणि मग प्रेक्षकांनो आई बाबा काय म्हणणार म्हणालेत का असं समीर विचारतो. तर आई नाही म्हणून अशी मान डोलावतात. तेवढ्यात स्वीटी तिकडनं उदी घेऊन येते. तर आई ती उदी नमस्कार करतात स्वतः आणि मग समीरला लावतात आणि अशा पद्धतीनं पहिली ऑर्डर पोहोचवण्यासाठी समीर निघालाय. तर आई म्हणतात समीर सगळं ठीक होऊ दे रे बाबा. तर समीर म्हणतो होणारच आहे, तू काळजीच करू नकोस, चला असं म्हणून आपली पहिली ऑर्डर मी देऊन येतो. स्वीटी म्हणते ऑल the best Sameer दादा, असं सगळं चाललंय. स आईसुद्धा ऑल the best म्हणतात आणि मग त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांना ऑल the best असं म्हणत समीर तिकडनं निघून जातो. गणपती बाप्पा मोरया असं म्हणत चाललंय. आता देवा सगळं ठीक होऊ देत अशी आई प्रार्थना करतात. चला पहिली ऑर्डर तरी घेऊन समीर निघालाय. वाटेत काही विघ्न न येऊ देत अशी आपण प्रार्थना केलेली बरी, कारण पहिलीच ऑर्डर आहे. अगदी उत्साहानं केलेला स्वयंपाक वगैरे सगळं आहे ते व्यवस्थित इथे पोचतं होऊ देत असं आपण आपण सुद्धा देवाकडे प्रार्थना करूया आणि बघूया पुढे काय होतंय ते. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये बघा मकरंद इथे म्हणतोय ते बोरतळचं घर वगैरे परत मिळणार नाही आहे. तर स्वीटी म्हणते मकरंद ऐसे मत बोलो. तर मकरंद सांगतो मुळात जी गोष्ट शक्यच नाही आहे त्याविषयी का बोलतोय आपण. तर बाबा इथे आईला म्हणतात सगळं ठीक होईल, सगळं ठीक होईल, हा विश्वासच तुला गोत्यात आणणार आहे आणि एक दिवस तुला ठेच लागेल ना तेव्हाच कळेल शुभा तुला. तर आई बाबांकडे बघा चमकून बघतात आणि म्हणतात किती दिवसांनी तुमच्या तोंडून मी माझं नाव ऐकले शुभा. तर बाबा आईंकडे बघत राहतात. बघूया पुढे काय घडणार आहे ते. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत.